नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे नागपंचमी या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे नागपंचमी या विषयावरती सुंदर मराठी निबंध. भारत हा सण उत्सवांनी नटलेला देश आहे. येथे प्रत्येक ऋतूमध्ये काही ना काही सण साजरे केले जातात. हिंदी हिंदू संस्कृतीत प्राचीन काळापासूनच सर्पपूजेचे विशेष महत्त्व आहे. त्यामध्येच नागपंचमी हा एक पवित्र सण मानला जातो. हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. यावेळी नागदेवतेची पूजा केली जाते आणि सर्पांप्रती आदर व्यक्त केला जातो. नागपंचमीचा सण मुख्यतः सर्पदेवतेस समर्पित आहे. सर्प हा आपल्या पौराणिक कथांमध्ये विशेषतः भगवान शिव आणि विष्णू यांच्या संदर्भात अनेकदा उल्लेखला गेलेला आहे. भगवान शिवांच्या गळ्यातील सर्प हे त्यांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते.
विष्णूंच्या शेषनागावर विश्रांती घेतलेल्या रूपातही सर्पाचे महत्त्व अधोरेखित होते. त्यामुळे नागपंचमीचा सण हा श्रद्धा, भक्ती आणि निसर्गाशी जोडलेला आहे. या दिवशी लोक नागाच्या प्रतिमेची किंवा प्रत्यक्ष नागाची पूजा करतात. काही ठिकाणी नागदेवतेची मातीची किंवा धातूची मूर्ती तयार केली जाते. तिच्यावर दूध, फळे, फुलं आणि कुंकू वाहून पूजा केली जाते. काही भागांमध्ये नागोबांना दूध पाजण्याची प्रथा आहे. या दिवशी उपवास केला जातो आणि पंचपक्वानाचे भोजन केले जाते. गावांमध्ये किंवा नागदेवतेची पारंपरिक स्थाने जिथे असतात तेथे लोक एकत्र येऊन सामूहिक पूजा करतात. महिला यावेळी आपल्याला यावेळी आपल्या बांगड्या, वाण आणि ओवाळणीसह नागदेवतेची प्रार्थना करतात. या दिवशी नागोबा नागोबा लांबचं वाळ, नागोबा नागोबा लांबचं वाळ, दूध भात खा सोनं चांदी पाळ, दूध भात खा सोनं चांदी पाळ असे म्हणत त्यांची आरती केली जाते.
नागपंचमीचा सण केवळ धार्मिक श्रद्धा नसून पर्यावरणाचा संवर्धनाचाही संदेश देतो. सर्प हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत. ते उंदीर, बेडूक यांसारख्या शेतीस हानिकारक प्राण्यांना खातात. त्यामुळे त्यांचे संरक्षण करणे आवश्यक आहे. या सणामध्ये सर्पांबद्दल आदर व्यक्त करून त्यांच्या संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. नागपंचमी हा सण भारतीय संस्कृतीतील एक अनोखा उत्सव आहे. यातून आपल्याला निसर्गातील प्रत्येक घटकाबद्दल आदर, कृतज्ञता आणि सहअस्तित्वाचा संदेश मिळतो. श्रद्धा आणि भक्तीच्या माध्यमा माध्यमातून आपण सर्पांप्रती आदर दर्शवतो. अशा सणांच्या माध्यमातून आपली संस्कृती, परंपरा आणि निसर्ग प्रेम जपले जाते. नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.